नमस्कार मैत्रिणी, मी आहे मयुरा नाईकनवरे. आज आपण करणार आहोत चपातीची भजी. बघा, मी पहिल्यांदा एक 4-5 मिरच्या घेतलेत, कोथिंबीर घेतली थोडीशी, ते वाटून घेतले मिक्सरला लावून. आता आपण 2 वाट्या बेसन घेत आहोत. चपातीची भजी काय हे दाखवणार आहे मी आज तुम्हाला. सगळ्या प्रकारचे भज्या खाल्ले असतील, चपातीची भजी बघा किती छान लागते ते. 2 वाट्या बेसन घेतले मी, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया. हे बघा, मीठ घातले मी. हे मिश्रण तयार करताना गॅसवर कढई ठेवून तेल ठेवलं होतं त्याच्यामध्ये तापत. आता बघा, ते आपण मिरची आणि कोथिंबीर वाटली होती ना, ते घालून घेते बेसन पिठामध्ये. दुसरं काही घातलं नव्हतं. तुम्हाला जर जिरे आवडत असेल तर तुम्ही जिरे घालू शकता, मला नाही आवडत जिरे त्याच्यामध्ये घातलेले भजीमध्ये. सगळं सारण घालून घेतले. आता आपण त्याच्यामध्ये ओवा घालूया. चपातीचे भजी इतके टेस्टी लागतात ना, माझ्या मुलांना तर खूप आवडतात चपातीचे भजी. मला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं म्हटलं चपातीची भजी काय असतात. थोडासा हातावर ओवा घ्यायचा, अर्धा चमचा, अर्धा चमचा पण फार होतो, पाव चमचा घ्यायचा, पाव चमचा बास होतो ओवा. एक अर्धा चमचा सोडा घालायचा, छोटासा एकदम आईस्क्रीम खायचा जो चमचा असतो ना एकदम छोटासा, त्याच्याने मी घातली अर्धा चमचा. आणि जर पोहे खायच्या चमच्याने जर घालत असाल तर पाव चमचाच घाला. बघा, आता मी मळून घेते पाणी घालून पीठ. नेहमी भज्याला जसं आपण पीठ तिंबतो त्याच्यापेक्षा थोडंसं पाणी जास्त घाला, सैल तिंबा थोडंसं, कारण की आपण चपातीला लावणार आहे ते बॅटर, त्याच्यामुळं थोडंसं सैलच घ्यायचं पीठ. मी हातानेच करते, मला ते जमत नाही चमच्याने किंवा दुसऱ्या कशाने, मी हातानेच फेटून घेते. मला त्याच्यानेच अंदाज कळतो व्यवस्थित. मी नेहमी सांगते, मला मिठाचा वगैरे अंदाज हा मला जास्त करून हातानेच कळतो, चमच्याने वगैरे नाही कळत.
बघा झालं आहे असं बघा, एकदम म्हणजे जास्त घट्ट पण असून जास्त पातळ पण असू नये, असं बॅटर असलं पाहिजे. मी चाकून बघते सगळं व्यवस्थित आहे का, तर तिखट कमी होतं म्हणून मी लाल तिखट घालते. माझ्या मुलांना जरा तिखट जास्त लागतं. मिरची काहीच तिखट नव्हती, सप्पक होती, म्हणून मी थोडंसं तिखट घातलं, लाल तिखट. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही हळदसुद्धा घाला, मला नाही वाटलं की हळद घालण्याची गरज वाटली नाही. फेटून घेतले चांगलं आता मी ते मिश्रण. आता बघा मी चपाती कशी तोडते, अर्धी चपाती केली आहे, रात्रीची चपाती होती ही. त्याला त्रिकोणी असं कट करून घेते मी हातानेच. तुम्हाला जर हाताने जमत नसेल तर तुम्ही कात्रीने सुद्धा कट करू शकता किंवा चाकूने सुद्धा. बघा मी तसे कट करून घेतले सगळे. 2 चपात्यासाठी 2 वाट्या बेसन घेतलं होतं मी. तुमची एक चपाती असेल तर 1 वाटी घ्या, आधी 1 वाटीचं करून बघा, खायला फार छान लागतात पण हे चपाती भजी. बघा मी बॅटरमध्ये त्याला घातलं आहे आणि एक्स्ट्राचं जे आहे ते झटकून काढते मी त्याच्यातच, म्हणजे जास्त नाही लागलं पाहिजे चपातीला ते, नाहीतर पूर्ण असं म्हणजे मग ते बेसन बेसन लागतं. जेवढं पाहिजे चपातीला तेवढंच असं ठेवायचं, बाकीचं सगळं काढून घ्यायचं थोडं थोडं हलवून. गॅस मोठाच ठेवायचा, कारण की काय असं स्लो वगैरे करायची गरज नाही. जास्त बेसन चपातीला लागलं नसल्यामुळं ते लगेचच तेलामध्ये हे होतं, तळलं जातं, कच्चं वगैरे काही राहत नाही. बघा मी चपाती ते बॅटर तेलात घातल्या घातल्या अशी फुगून आली होती ती. माझा माईक नेहमीप्रमाणे माझा स्टँड जो असतो मोबाईलचा तो खाली येत होता आणि मी त्याला वर करत होते, वर करूनच दाखवायला लागले होते मी तो स्टँड. बघा झालं आहे, लगेच होतं हे, काही उशीर लागत नाही, मोजून 5 ते 6 मिनटात हे होतं पदार्थ. हे चहासोबत खावा किंवा पुदिन्याची चटणीसोबत खावा, शेजवान चटणीसोबत खावा किंवा टमाटो सॉससोबत खावा, खूप छान लागतं. आमच्या घरात तर जास्त करून चहासोबतच खातात ते. बघा मी परत एकदा दाखवते. जस्ट डीप करायचं त्याला त्या बॅटरमध्ये, एक्स्ट्राचं सगळं झटकून काढून घ्यायचं आणि तेलात टाक, एकदम व्यवस्थित सावकाश टाका तेलात टाकताना.
पहिल्यांदा टाकताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, टाकल्यानंतर मोठा करा, बारीक गॅसवर करायची काही गरज नाही आहे. बघा मी पुन्हा दाखवते. मी झाऱ्याने दाबत होते तरी तो फुगतच होता, असा खाली बसतच नव्हता अजिबात, तो फुगाच लागली होती ती चपाती आतमध्ये. आणि एक्स्ट्राचे जर चपातीला लागलं नाही तरीसुद्धा चालेल, कारण की त्याचा जे एक कुरकुरीपणा आहे तो चपातीचा तळल्यानंतर इतका छान लागतो ना, अप्रतिम लागतं एकदम. तुम्हाला आवडेल ही रेसिपी. बघा आता आपण सर्व करून घेऊया. जर ही रेसिपी तुम्हाला जर आवडली माझी तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर माझ्याकडनं काही चुका होत असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये लिहा, सांगा की तुझं हे चुकतंय म्हणून. बघा हे करून घेतलेत मी सर्व. आता मी एक टेस्ट करून सांगते कशी झाली ती. एकदम मस्त झालेली आहे, एकदम छान लागत होते. धन्यवाद.